या संकष्ट चतुर्थीला वाकडमध्ये एका रेस्टॉरंट बाहेर खवय्यांची गर्दी पाहिली आणि लक्षात आलं, ही तर घोले रोडवरील प्रसिद्ध नैवेद्य थाळीची पीसीएमसी ब्रांच आहे. हीच अस्सल चव आणि शुद्ध शाकाहारी जेवण, प्रीमियम सजावट, स्वच्छ वातावरण आणि मन जिंकणारं आदरातिथ्य. इथे मिळते अनलिमिटेड थाळी, ते सुद्धा दररोज नवनवीन मेनू सोबत, ज्यामुळे पोटासह मन सुद्धा तृप्त होतं. फक्त जेवणच नाही, तर स्वच्छता, वातावरण आणि सेवेची गुणवत्ता यामुळे नैवेद्य थाळी प्रत्येक फूडीची पहिली पसंती बनलीय.
फर्स्ट टाइम मी व्हिजिट केलं आहे नैवेद्याला. आमच्याच एरियामध्ये नवीन ओपन झालं आहे. फूडची टेस्ट खूप छान आहे.
तर अ, त्यांची थाळी तर एकदम अप्रतिम आहे. त्यामध्ये मोस्टली प्रेफरेबल आयटम मला जो स्पेसिफिकली आवडलेला आहे तो म्हणजे उकडीचे मोदक. त्याच्यावरून जी तुपाची धार ते देतात ती हा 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 म्हणजे अप्रतिम एकदम.
फूडीज आधीच म्हणतायत, एकदा खाल्लं की पुन्हा पुन्हा यावंसं वाटतं. तर आता तुमची वेळ आलीय. चला तर भेट द्या नैवेद्य थाळी वाकड येथे.